नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना चालू असतानाच आता महाराष्ट्र राज्य सरकारने त्या ठिकाणी नवीन योजना चालू केलेली आहे. तर ती चालू लाडकी बहीण योजनेची अजून सातवा हप्ता आला नाही, तोच लगेच महाराष्ट्र शासनाने लगेच दुसरी योजना त्या ठिकाणी 7,500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्या ठिकाणी त्या लाडक्या बहिणीला म्हणजेच आता त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला नसून प्रत्येक मुलीला शिक्षणासाठी सरकार देणारे 75,000 रुपये त्या ठिकाणी सरकार देणार आहे. तर त्या ठिकाणी सरकारचा काय निर्णय झालेला आहे त्या ठिकाणी आपण सविस्तरपणे बातमी माहिती पाहणारच आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि चॅनलवर एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार, मी ऋतिक आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपली एकच साईट, ती फक्त मराठी माणसांची MARATHI SITE. तर नमस्कार, शिंदे सरकारची घोषणा आधीच झाली होती, पण आता त्या ठिकाणी मोठी घोषणा प्रत्येक मुलीला शिक्षणासाठी सरकार 75,000 रुपये देणार आहे. त्या ठिकाणी लेक लाडकी योजना तुम्हाला माहीत आहे. तसेच अर्ज त्या ठिकाणी कसा करायचा, शिक्षणाची अट काय, वय किती, फी किती, त्या ठिकाणी सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर फॉर्म भरण्याआधी त्या ठिकाणी तुम्ही हे व्हिडिओ नक्की पहा. तर फडणवीस यांनी आगामी आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात लेक लाडकी योजना महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे. ही योजना महिलांच्या समस्या करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणजे लेक लाडकी योजनेची माहिती अजून शासन निर्णयाद्वारे स्पष्ट करण्यात आलेली नाही आहे. या योजनेची अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आलेली आहे फक्त. तर त्या ठिकाणी लेक लाडकी योजनेचा लाभ आता कोणाला मिळणार आहे पहा. या योजनेसाठी कोण पात्र आहे, तर या योजनेअंतर्गत मुलींना किती पैसे मिळतील हे संपूर्ण माहिती लाडकी लेक योजनेची त्या ठिकाणी पहा. तर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची झाल्यानंतर लेक लाडकी योजना याची फक्त हे केली होती, त्या ठिकाणी अजून त्याची सुरुवात झालेली नाही आहे त्या ठिकाणी. पण त्या ठिकाणी लाडक्या महिला म्हणजे मुलीला त्या ठिकाणी शिक्षणाला 75,000 रुपये सरकार देणार आहे हे एवढं निश्चित झालेलं आहे त्या घोषणेत. पण ही केव्हा चालू होणार आहे ते आपण अजून फिक्स झालेलं नाही. ते त्याची पूर्ण माहिती आल्यानंतर आपण लगेच त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर त्यासाठी फक्त ही जी माहिती महत्त्वाची होती ती आता आपण या ठिकाणी बनवलेली आहे, ते आपण त्या ठिकाणी महिलांना आणि मुलींना दाखवलेली आहे.